भाजपच्या माजी आमदाराच्या निधीतून बनविलेला सिमेंट रस्ता काही दिवसातच फुटला. पुसद शहरात रस्त्याचे काम किती निकृष्ट दर्जाचे होत आहे हे सर्व जनतेच्या निदर्शनास येत आहे. यात प्रामुख्याने सुभाषचंद्र बोस चौक ते महात्मा गांधी चौक या दरम्यान बनलेला सिमेंट रस्ता व महात्मा फुले चौक ते वसंतराव नाईक चौक यामधील बनविलेला डांबरी रस्ता यातील रस्तेसुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनविण्यात आले. परंतु मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांनी सदर रस्ते हे निकृष्ट दर्जाचे बनविण्यात आले नाही असे स्पष्टपणे सांगितले आहे. असाच एक सिमेंट रस्ता पुसद शहरातील प्रभाग क्रमांक 11मध्ये भाजपचे माजी आमदार निलय नाईक यांच्या आमदार निधीतून सार्वजनिक बांधकाम उपविभाग पुसद यांच्यामार्फत वैशिष्ट्यपूर्ण योजना 2023-24 या योजनेतून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम करण्यात आले आहे. सदर रस्त्याचे काम हे 10 लाख रुपये खर्च करून बनविण्यात आले, परंतु सदर रस्ता हा काही दिवसातच फुटला आहे. त्यामुळे हा रस्ता किती योग्य आणि चांगल्या प्रकारे बनविला गेला हे सर्वांच्याच निदर्शनास येत आहे. भाजपचे माजी आमदार यांनी त्यांच्या आमदार निधीतून शहरातील काही ठराविकच प्रभागात रस्त्याचे काम केले, परंतु सदर रस्त्याचे काम हे योग्य व चांगल्या प्रकारे करण्यात आले किंवा नाही याकडे मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. फक्त निधी खेचून आणून आणि आपल्या जवळच्याच ठेकेदाराला कामे देऊन शहराचा विकास होत नाही. असो, आता माजी आमदार निलय नाईक हे संबंधित निकृष्ट दर्जाचा रस्ता बनविणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध कारवाई करण्यास सांगतील का, असा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. शहरात फक्त टक्केवारी घेऊन कामे वाटण्याची स्पर्धा सुरू झाली, परंतु कामे चांगल्या दर्जाची होत आहे की नाही याकडे मात्र कोणताही अधिकारी किंवा आमदार लक्ष देण्यास तयार नाही.